नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशावरून भारतीय जनता पक्षामध्ये नाराजी पसरली आहे. धंगेकर यांच्या विरोधात केवळ पंगा नाही, त्यांना 2 वेळा पराभूत करण्यात आलं. त्यांना भाजपमध्ये घेण्याचा विचार कोणी केला असता तर मी त्यांच्या विरोधात भांडला असतो, अशा शब्दात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी धंगेकर यांच्या प्रवेशाबाबत भाष्य केलंय. राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन टायगरच्या जोरदार चर्चा सुरू झाल्यात, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने राज्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश देण्यास सुरुवात केली आहे. पुण्यात माजी काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसचा हात सोडत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. त्यानंतर आता पिंपरी चिंचवडमधील फायरब्रँड नेत्या शिवसेनेच्या गळाला लागल्यात. ठाकरे गटाचे जिल्हा संघटक सुलभा उबाळे यांनी काल शिंदे गटात प्रवेश केलाय. मुंबई उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडलाय. अंमली पदार्थ मुक्त युवा पिढीसाठी कोथरूडमध्ये विविध संघटनांच्या वतीने निदर्शनं करण्यात आली आहे. त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत कोथरूडकरांनी अंमली पदार्थ विरोधात शंखनाद केलाय. दरम्यान अंमली पदार्थ विरोधातील लढा तीव्र करण्यासाठी अंमली पदार्थ विक्रीची माहिती देणाऱ्याला 10,000 रुपयांचं बक्षीस देण्याची घोषणा राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी यांच्यासह अधिकारी वर्ग आता शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी किमान एका शाळेला भेट देणार आहेत. शालेय शिक्षण विभागाने 100 शाळांना भेट देणं हा उपक्रम जाहीर केला असून शाळांना भेट देणारे लोकप्रतिनिधीही अधिकारी यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल वाढवण्यासाठी उपाययोजना सुचवण्याची सूचना करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील अवैध क्रश उद्योग आणि खाणकामामुळे महसूल विभागाची प्रतिमा मलिन होत चालली आहे. हे तातडीने थांबवावं आणि अवैध क्रश उद्योग येत्या 15 दिवसात तसेच अवैध खाणकाम 2 महिन्यात बंद करावेत असे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी महसूल यंत्रणेला दिलेत. नाहीतर मलाच कारवाई करावी लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. मोशीतील बोराडेवाडी येथील पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्राच्या जागेत छत्रपती संभाजी महाराज यांचा 100 फूट उंच पुतळा उभारण्यात येणार आहे. पुतळ्याची जागा बदलण्यास आयुक्त शेखर सिंग यांनी सर्वसाधारण सभेत मान्यता दिली आहे. पिंपरी शहरातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या पिंपरी कॅम्पमधील वाहनमुक्त उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळालाय. या उपक्रमामुळे नवीन ग्राहकांमध्ये 20% वाढ झाली आहे. बाजारपेठेतील रस्ता कायमस्वरूपी पादचारी मार्ग करण्याची व्यापाऱ्यांची मागणी आहे. त्यानुसार पिंपरी बाजारपेठ वाहनमुक्त करणार असल्याचं महापालिका आयुक्त शेखर सिंग यांनी सांगितलंय.
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात वाढलेली गुन्हेगारी, टोळी युद्ध, नशेखोरीच्या घटनांमुळे शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कालच पिंपरीतील एका वसाहतीमध्ये केवळ नशा करण्यासाठी पैसे न दिल्यानं एका माथेफिरूनं 13 दुचाकी जाळल्याची घटना उघडकीस आली होती. मात्र आता पिंपरी BRT रोडवर एका टोळक्याने चक्क 10 ते 15 गाड्यांची विनाकारण तोडफोड केल्याचं पाहायला मिळालंय. चारचाकी कारच्या काचा फोडण्यात आल्यानं या घटनेमुळे कार चालकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. पुण्यातील भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश तात्याबा वाघ यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार हा अक्षय जावळकर, तर त्याला भरीस घालणारी वाघ यांची पत्नी मोहिनी असल्याचं पोलिसांच्या तपासात पुढे आलं. त्यांनी सतीश यांचा काटा काढण्यासाठी जादू टोण्याचा प्रयोग केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपपत्रातून समोर आला असून गुन्हे शाखेकडून लष्कर न्यायालयात नुकतंच 1000 पानांचं दोषारोप पत्रातून ही माहिती समोर आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथे थांबूयात. पाहत राहा NewsUncut.